तर नमस्कार, आज आपण बघणार आहोत शुगर बीटची लाईन कशी द्यायची. तर हे तीन प्रकारचे मी मणी घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, हे कट म कट मणी इथं, हे शुगर बीट्स येतं आणि हे मोठे मणी इथं. तर आणि ह्या तीन सुया येतात. तर मी याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या कोणत्या सुईने तुम्ही कसं कसं वर्क करू शकता. आणि हा थ्रेड आहे आपला. तर आपल्याला साधा मशीनचा जो जो थ्रेड असतो तर तो घ्यायचा आहे. तुम्ही जर ब्लाऊज पीसवरती वर्क करत असाल तर तुम्हाला हा थ्रेड मॅचिंग घ्यायचा आहे. मॅचिंग थ्रेड थोडासा बघायला म्हणजे आपल्याला डोळ्यांना थोडा शोधायला वगैरे त्रास होतो, पण मॅचिंग थ्रेड जर आपला कुठं गाठ वगैरे मारताना वरती राहिला किंवा काही झालं तरीही काही प्रॉब्लेम येत नाही. तर तो थ्रेडवरती जरी दिसला तरी पण तो मॅचिंग असतो, त्यामुळं त्या ब्लाऊजमध्ये हे म्हणजे मॅचिंग होऊन जातो, असा वरती उठून दिसत नाही की आपला इथं थ्रेड राहिला आहे, मग आपलं काम फिनिशिंगमध्ये दिसतं. पण मी आता हा इथं व्हाईट थ्रेड का घेतला आहे तर तुम्हाला मी केलेलं वर्क हे कळावा की मी काय केलं आहे, कसं केलं आहे, तर त्यामुळं मी इथं कॉन्ट्रास्ट कलरमध्ये हा थ्रेड घेतला आहे. पण तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊजवर वर्क करता तर त्यावेळेस तुम्ही मॅचिंग थ्रेडने वर्क करा. तर हा आपला साधा मशीनचा थ्रेड आहे, हा मी तुम्हाला याच्या अगोदर पण साखळी टाकायला दाखवलेला होता. तर सेम आपल्याला जसं आपण साखळी टाका घेतो ना, सेम त्याच प्रकारे इथं असं करून घ्यायचं आहे. तर हे मी सगळं आता ठेवून देते आणि फर्स्ट लाईन जी आहे ती मी तुम्हाला शुगर बीट्सने दाखवते. तर ही पण सुई आपली मण्यांसाठी जे ही लाकडी आहे, फक्त इथे हिला पाठीमागं लाकडी हे येतं. आणि ही वाली जी आहे आपली सुई तर ही स सगळी स्टीलची सुई आहे. हे बघू शकता तुम्ही, असं पूर्ण हिला स्टील आहे. आणि ही पण आपली मनी शुगर हे व मनी छोटे मनी कट पाईप्स म्हणजे असं आपण यांनी सगळं टाकू शकतो, जरदोजी वगैरे ह्या दोन्ही सुईनी. तर यांना काही नंबर वगैरे काही नसतो. मला एक कमेंट आली होती की ताई याचा नंबर तुम्ही सांगितला नाही, तर याला काही नंबर वगैरे नसतो. तुम्ही फक्त शुगर बीट्सची वगैरे सुई जरी बोलल्या तरी पण भेटून जाते. ह्या दोन्हीपैकी तुम्हाला कोणतीही सुई अवेलेबल जी होईल तर तुम्ही ती घेऊ शकता. आणि जर तुम्ही खूप क म्हणजे जास्तच नवीन असाल, तुम्हाला जर म्हणजे साखळी टाका वगैरे जमत नाही आहे, कारण की ह्या सुईचं जे ह्या सुयांचं जे समोरचं टोक असतं तर हे एकदम नाजूक असतं, त्यामुळं थ्रेडवरती यायला त्रास देतो, इनं पटकन थ्रेडवरती येत नाही आणि त्यात आपल्याला मनी टाकायचं असतं. त्यामुळं तुम्हाला जर त्या दोन्हींनी पण नाही जमलं तर तुम्ही इनं करू शकता, कारण हिचं इथलचं टोक जे थोडंसं जाड असतं, त्यामुळे यातून थ्रेड पटकन बाहेर येतो. तर चला मग सुरू करूया. तर मी तुम्हाला फर्स्ट ह्या सुईनं करून दाखवतीये आणि हे मी इथं असं असं करून घेतलेलं आहे. तर मी ह्या तिन्ही पण याची तुम्हाला एक एक लाईन करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला व्हिडिओ माझा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून कोणाला म्हणजे ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही त्यांना माझा व्हिडिओ शेअर करा.
आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मला हे नक्की सांगा की मी पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कशावरती बनवू, म्हणजे तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये काय काय अडचणी येतात तर त्याच्यावरती मी आपला नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बनवेल. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की मी पुढचा व्हिडिओ कशावरती बनवू. तर इथं बघू शकता अशा आपण शुगर बीट्स भरून घेतोय. तर मला ज्यावेळेस ब्लाऊज वर्क करायचं असतं तर त्यामुळेच मी दुसऱ्या पद्धतीनं शुगर बीट्स भरते. मी तुम ती पद्धत पण तुमच्यासोबत प लवकरात लवकर शेअर करेल. पण आज इथं मला कमी करायचे होते, म्हणजे कमी भरायचे होते, तुम्हाला दाखवायचे, तर त्यामुळं मी इथं ह्या पद्धतीनं भरून घेते. तर इथं बघू शकतो तुम्ही असं आपण टाकतोय, म्हणजे सेम आपण साखळी टाका घेतो ना तर त्याच प्रकारे इथं साखळी टाका घ्यायचा आहे. फक्त आपल्याला पुढचा टाका टाकायच्या अगोदर हे दोन मणी सोडून द्यायचे त्याच्यात आणि त्यानंतर जिथं हे मणी येतील तर मण्यांपाशी अशी एकदम चिटकून सुई टाकायची आणि परत साखळी टाका टाकायचा आहे. मी तुम्हाला हे इथं बघू शकता, हे साखळी टाके मी अगोदर ऑलरेडी आपल्या चॅनलवरती शेअर केले आहेत, पूर्ण डिटेल्समध्ये येतं की कसे करायचे काय, तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. तर इथं बघा तुम्ही, मी बरोबर दोन मणी घेतेय, ते टाकतीये आणि मग साखळी टाका घेतेय. तर सेम साखळी टाका घ्यायचा आहे, जसं की मी इकडे दाखवला आहे. तुम्हाला साखळी टाकाही येत नसेल तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता जाऊन. तर हे बघा इथं आपण बरोबर दोन दोन शुगर बीट्स टाकायचे आपल्याला, किंवा तुम्ही तीन टाकू शकता, जास्त शुगर बीट्स इथं टाकायचे नाही आहेत. तर ह्या सुईनं मी तुम्हाला इथं करून दाखवलं एवढं. आता मी तुम्हाला ही जी स्टीलची सुई आहे या दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही सुई वापरू शकता. फक्त ह्या सुयांमध्ये काय होतं, ह्या दोन सुयांमध्ये मणी जास्त बसतात, तर त्यामुळं काम आपलं पटापटा उरकतं. तर मी हिच्यात देखील शुगर बीट्स भरून घेतीये आणि मी तुम्हाला आता एकदम जवळून दाखवते की कसं आपलं काम चालतंय. तर हे बघू शकता तुम्ही, सेम आपण साखळी टाका कसा घेतो तर त्याच पद्धतीनं आपल्याला हा साखळी टाका इथं घ्यायचा आहे आणि सेम तीच प्रोसेस करायची. फक्त काय करायचं, आपण ज्यावेळी साखळी टाका लगेच दुसरा टाकतो त्याच्याऐवजी इथे एक मणी टाकायचा आहे आणि त्यानंतर साखळी टाका घ्यायचा आहे. तर ही पण ह्या सुईने पण मी दाखवले. आता ही मोठीवाली सुई आहे, हिनं मी दाखवते तुम्हाला. तर हिच्यात मी दोन तीन मणी असे भरून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर इथं मी दोन मणी पहा सेम त्याच प्रोसेसनी, फक्त हिचं काय असतं, हिचं टोक थोडं खालचं जाड असतं त्यामुळे ही पटकन वरती येते. तर इथं बघा तुम्ही, इथं मी नॉड गाठ मारते. तर गाठ कशी मारायची, हा टाका जो आहे तो वरती घेतलाय, त्यानंतर इथं परत आत टाकायचं आणि हे असं याच्यामधून वरती घ्यायचं आणि याच्यामधून लगेच हे हा धागा ओढून धरायचा ह्या सुईच्या टोकात आणि इथं लगेच आपली गाठ बसून जाते. तर बघा तुम्ही, आता कितीही मी ओढलं तरी पण आपली गाठ सुटत नाहीये. तर आता परत मी इथून स्टार्ट करतेय.
तर हे बघा तुम्ही, तर असं करून घेतलंय मी. आता हे शुगर बीट्स ठेवून देते आणि हे वाले मणी घेते मी. तर चला, हे मोठे मणी मी दाखवले होते तुम्हाला, तर ते त्याची लाईन मी तुम्हाला करून दाखवणार आहे आता. तर हे बघू शकता, इथं मी कट मारून घेतला आहे आणि हे मणी मी असे भरून घेते. तर आता मी फर्स्ट ही मोठी जी सुई आहे तर तिनं दाखवते. तर हिच्यात मणी बघू शकता तुम्ही, खूप कमी बसतायत, म्हणजे तीनच बसतायत. तर आपण मी तुम्हाला तेवढेच दाखवते अगोदर आणि त्यानंतर ह्या दोन सुयांनी दाखवते तर कोणतीनी कसं येतं. तर तर हे बघा, इथं आपण एक एक मणी टाकायचं आहे पहिल्यांदा. बरोबर आपण शुगर बीट्स टाकले तर त्याच प्रकारे हे मणी देखील आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर सेम तीच प्रोसेस आहे इथं पण, फक्त नवीन शिकत असाल तर ह्या सुईनं काय होतं, खालचा धागा पटकन वर येतो, तसं मग ह्या सुईनं थोडासा त्रास होतो. तर आता मी तुम्हाला ह्या सुईनं दाखवतीये. तर सेम त्याच पद्धतीनं आपण इथं असे मणी भरून घेणार आहोत सुईत. तर ह्या सुईमध्ये काय होतं, मणी थोडे जास्त बसले जातात, म्हणून मग आपलं काम आपण ज्यावेळेस वर्क करतो तर त्यावेळेस उरकतं. तर तुम्ही बघू शकता इथं कधी कधी तुम्ही म्हणजे दोन पण टाकू शकता, दोनपेक्षा जास्त नाही टाकायचे, शक्यतो एकच टाकायचा किंवा मग दोन टाकायचे. तर सेम तीच प्रोसेस आहे, एक मणी सोडायचा आपल्याला आणि साखळी टाका टाकून घ्यायचा. तर ह्या सुईनं पण झालं आता आपलं. तर मी तुम्हाला ह्या सुईनं दाखवतीये. तर हिच्यात पण सेम त्याच पद्धतीनं भरायचं आहे, असं काही नाही आहे, तुम्ही तिन्ही पण सुयांनी हे काम करू शकता. फक्त ह्या दोन सुयांमध्ये मणी जास्त बसतात, तर त्यामुळं मग यांनी करायला थोडंसं म्हणजे पटकन उरकतं. तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊजवरती वर्क वगैरे करता ना तर त्यावेळेस. तर इथं बघा, तर इथं पण मी आता गाठ मारून घेतीये आणि आता तुम्हाला मी कट पाईपनी दाखवणार आहे. तर आता आपण ह्या तिन्ही पण निडल्सनी दाखवून झालंय, तर आता मी कट पाईपनी दाखवते. तर बरोबर परत मी इथं साखळी टाका एक असा घेतलाय आणि त्याच्या पुढे एक घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपलं कापड फाटत नाही. त्यानंतर अशी लाईन सुरू करायची.
तर आता तुम्ही बघू शकता हे शुगर हे कट पाईप्स येतं, परंतु आता मी हे खाली वगैरे न काढता मी काय करते तर ही सुई जी आहे ती अशी धरतीये आणि तीच ह्या याच्यामध्ये अशी मागं पुढं मागं पुढं करून पूर्णपणे भरून घेणार आहे. तर हे तुम्ही बघू शकता ही पूर्ण आपली सुई जी आहेत त्या फुल झालेल्या आहेत, फुल भरलेल्या आहेत. कारण की म्हणजे मला ते खाली काढा परत भरा, तर त्यापेक्षा म्हटलं चला असंच करू. आणि ह्या सुईमध्ये पण आपण असे भरून घेतलेले. ज्यावेळेस तुम्ही खूप जास्त वर्क करायचं असतं तर तुम्ही ह्या पद्धतीने शुगर बीट्स भरा. तर मी तुम्हाला पहिल्यांदा ह्या सुईनं करून दाखवते कट पाईप्स आपण कसे टाकायचे. तर सेम तीच प्रोसेस फॉलो करायची. इथं एक पाईप टाकू शकता किंवा मी इथं दोन टाकतीये, तर तुम्हाला जेवढे टाकायचे तेवढे तुम्ही टाकू शकता, पण शक्यतो दोनच्या वरती नाही टाकायचे. दोन टाकले तरी पण चालतात किंवा मग एकच टाकायचा. तर सेम ह्याच तिन्हींना पण एकच प्रोसेस असती, फक्त म्हणजे तुम्हाला असं वाटतं की हा हे नाही झालं आपलं ते नाही झाले, तर तुम्हाला मेन जो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तर तो म्हणजे आपला साखळी टाका असतो. अगोदर सगळं सिल्क थ्रेड, जरी थ्रेड, हा नॉर्मल मशीनचा थ्रेड, हे तुम्हाला एकदा जमलं ना खालून वरती घ्यायला तर तुम्ही कोणतंही वर्क करू शकता. तर इथं पण सेम तीच प्रोसेस आहे. इथं पण आता आपण दोन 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 मणी टाकत जाऊ किंवा मग एक एक टाका तुम्ही. जर असं कधी कधी होतं पहा, सगळे मणी आपले सुईतले खाली निसटून गेलेत आणि आपल्याला परत भरावं लागलेत, तर हे कोणाकडून पण होतं, हे नॉर्मल असतं, त्यामुळे एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि परत इथं आपण हे असं टाकत जाणार आहेत. तर आता आपलं ह्या सुईतलं झालेलं आहे. ही लाकडी दांडीची सुई होती, त्याच्यातून मी टाकून घेतलंय. तर आता आपल्याला ह्या सुईतनं टाकून दाखवते मी तुम्ही स्टील तुम्हाला स्टीलच्या सुईतनं. तर तुम्हाला हे व्हिडिओ पाहून पण डिटेलमध्ये कळत नसेल कसं करायचं, तर तुमच्यासाठी अजून एक ऑप्शन घेऊन आलेली मी. तर मी ऑनलाईन क्लास घेते आहे अरीवर्कचे. तर तुम्हाला कोणालाही क्लास जॉईन करायचे असतील तर मी माझा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, तर तुम्ही मला तिथून कॉल करू शकता. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला इथे पण सांगते आहे, सत्त्याण्णव त्रेसष्ट नव्याण्णव छत्तीस पंचवीस हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही मला तिथं कॉल करा आणि मी क्लास स्वतः घेते आणि आपण खूप कमी फीमध्ये म्हणजे एक हजार रुपयामध्येच मी तुम्हाला हा क्लास जॉईन करणार आहे. आणि ती फी पण आपण चार टप्प्यात भरून घेणार आहेत. म्हणजे तुमचं जेवढं तुम्ही एका आठवड्यात शिकणार आहात तर तुम्हाला तेवढीच फी भरायची आहे, खूप जास्त फी भरायची नाही आहे. आणि बेसिक क्लास असणार आहे हा.
तर तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही मला, मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकते आणि मी आत्ता सांगितलं तर तो त्या नंबरवर मला कॉल करा आणि तुमची शीट बुक करून घ्या. तर खूप कमी प्राईजमध्ये हा एक तासाचा क्लास घेणार आहे मी ऑनलाईनला. तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही मला तिथं कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक करत जा, म्हणजे मला अजून भारी वाटेल की तुम्ही मला हे करताय. तर ह्या धाग्याला मी आता गाठ मारून ठेवली जेणेकरून हे मणी बाहेर येणार नाही. तर आणि इथं बघू शकतो तुम्हाला मी तिन्ही पण लाईन करून दिलेले आहेत आणि सेम तुम्हाला ह्याच प्रोसेसने सगळीकडे तुम्ही मणी टाकू शकता, कोणत्याही ब्लाऊजला हायलाईट करू शकता, कोणत्याही ब्लाऊजवरती चेक्स करू शकता, हे सरळ जे कट पाईपचे वगैरे डिझाईन असतात तर ते पण करू शकता. तर खूप सिम्पल आहे आरीवर्क, फक्त मन लावून शिका. आणि खरंच व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि thank you. तर बघा तुम्ही आपण किती फिनिशिंगमध्ये टाकले, तर thank you.